लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींनो, आपले बँक खाते तपासून घ्या. आपल्या भावाने आपल्याला रक्कम पाठवायला सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा हा मेसेज आणि महत्त्वाची अपडेट. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा व अशाच नवनवीन सरकारी योजना सर्व ताज्या अपडेटसाठी बेल आयकन बटन दाबा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केला. त्याचबरोबर ते आता देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी झाला, मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटपसुद्धा झालेलं आहे. आणि आज या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा एक निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना ही आनंददायी गोष्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये दरमहा सुरू केले. सरकारचा या ठिकाणी जाहीरनामा घोषित करण्यात आला आणि तब्बल त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ करत दोन हजार शंभर म्हणजेच एकवीसशे रुपये प्रति महिना आमचं सरकार आल्यावर देऊ याची घोषणा महायुती सरकारने केली. महायुती सरकारला घवघवीत यश मिळाले, मात्र लाडक्या बहिणींसाठी आता वाट बघण्याची जी वेळ होती ती आता संपलेली आहे. पाच महिन्याचे पैसे मिळाले, मात्र सहाव्या महिन्याचा हप्ता येणार कधी याचीच चिंता बहिणींना सतावत होती. आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका घोषणेने लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरती हसू आलेला आहे. महत्त्वाची अपडेट काय आहे ती जाणून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे बऱ्याच महिलांना या प्रतीक्षा होती, तर बऱ्याच महिलांना एक रुपयासुद्धा अजून मिळालेला नाही. तर डिसेंबर अखेरपर्यंत पडताळणी सुरू आहे. मोजक्याच अर्जांची पडताळणी करत असतानाच डिसेंबरच्या शेवटपर्यंत ही पडताळणी पूर्ण होऊन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ज्या बहिणींना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत त्या बहिणींना एकंदरीतच नऊ हजार रुपये जमा होणार आहेत. तर या महिलांना पंधराशे रुपये मिळालेले आहेत, म्हणजेच एकूण आतापर्यंत साडेसात हजार रुपये मिळालेल्या बहीण बहिणींसाठी आता या ठिकाणी या महिन्याचा म्हणजेच डिसेंबरचा हप्ता आजपासून बँकेत यायला सुरुवात झालेली आहे. आपले बँक खाते तपासून घ्यायचे आहे आणि काही त्रुटी असतील तर त्या अपडेट करून घ्यायच्या आहेत. के वाय सी करणं बंधनकारक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.